manoj jarange Patil हे या वर्षात सहाव्यांदा आंदोलनाला आणि आमरण उपोषणाला बसलेले. ही महाराष्ट्रातल्या इतिहासातली शरमेची बाब आहे की एक व्यक्ती समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली जीवाची बाजी लावायला बसलाय आणि त्याची दखल किंबहुना त्याच्यावरचा निर्णय आजही सरकारने घेतलेला नाहीये. मी डॉक्टर्सकडनं आता सगळे रिपोर्ट्स घेतले. परवा रायगडवर मी गेलो होतो असताना त्यावेळी मला कळालं की manoj jarange पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी, त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी, कारण शेवटी त्यांचा जीव हा तुमच्यासाठी आहे आणि तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणून त्या छत्रपती घराण्याची एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तब्येत पाहायला आलोय. अत्यंत मला दुःखी वाटतंय, वेदना वाटतात, वेदना आहेत की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काय माहोल तयार झालंय किंवा जे काय जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागलेली आहे. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, नाही टाळ्या वाजवायचं नाही, काही वाजवायचं नाही, टाळ्या अजिबात नाही वाजवायची, काय टाळ्या वाजवायचा विषय. आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय, मग हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, manoj jarange पाटलांनी मी सांगितलं मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी चर्चे माझी चर्चा सुद्धा झालेली तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेले आहे. पण एक वर्षभरात मी दोन दोघांना जबाबदार करतो, पहिलं सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा, आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं जिथे प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा. आज सुद्धा याचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी manoj jarange पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणे त्यांच्या बरोबर असणार आहे. आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे तिची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्याचे फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे.
आणि ह्याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल मग उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हे सांगायचंय, पुढील वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? काय तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता manoj jarange Patil नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय आणि आश्वासन दिले होते, हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. पण जे manoj jarange पाटलांनी परवा पाच ते सहा मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे, सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे तरी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाने लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या आरक्षण द्या, अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. manoj jarange पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. दहा टक्के तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही भाष्य करा. मग नुसतं टिकवणार टिकवणार, दोनदा उडले, बोलून द्या, दाखवून द्या तुम्ही तिथं त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी. आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, अठरा पगड जात बारा बलुतेदारांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालणार. मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढे. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून मनोजनी manoj jarange पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे. जे काय तब्येतीचं बोलायचं आहे त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो, मी जाहीरपणाने बोलत नाही. तर त्यांनी मला असा शब्द दिलाय, कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे आणि समाजासाठी महत्वाचा आहे. पण एकच सांगतो आणि मी थांबतो, manoj jarange पाटलांच्या बरोबर मी पूर्वी सुद्धा होतो, आताही आहे आणि पुढे सुद्धा असणार. आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री यांना, उपमुख्यमंत्र्यांना, तुम्ही मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय त्यांची परिस्थिती बघा. कारण इथं स्वतः या हेलिकॉप्टर येतात तुमच्याकडे, प्लेन येत ना भरपूर, या इकडे बघा काय परिस्थिती आहे, रिपोर्ट घ्या, तुमच्या सिस्टमकडनं रिपोर्ट घ्या. तुम्हाला आमच्या डॉक्टरकडे विश्वास नाही ना, सोडून द्या. तुमच्या गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या एजन्सी, गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टम मधून रिपोर्ट घ्या. तर उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा, तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे. नुसतं बाहेर मजा बघून चालणार नाहीये. आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो, जो शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने तो समतेचा लढा असतो, ज्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते, ज्याच्यासाठी जो manoj jarange Patil एक योद्धा म्हणून पुढे आलेले, त्याला सहकार्य करण्याची, त्याच्या पाठीशी राहण्याची जबाबदारी या संभाजी छत्रपतींची आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, मी इथनं निघणार आहे, पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे, विश्वास द्यायला पाहिजे. घोषणा देऊन होणार नाही आहे, पण त्यांना तुमच्या हावभावात manoj jarange पाटलांना वाटायला पाहिजे माझ्या बरोबर माझा समाज आहे ज्याच्यासाठी मी लढा देतोय. आणि मी अपेक्षा करतो की धीर देण्यासाठीच तुम्ही लांब सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहे आणि असाच धीर, असाच विश्वास तुम्ही त्यांना देणं गरजेचं आहे. मी आज त्यांना म्हणणार नाहीये, मागच्या वेळी त्यांना म्हटलं होतं मी तर पाणी घ्या, आणि ते माझ्या आग्रहास्तव मागच्या वेळी त्यांनी पाण्याचा सिप घेतला होता, पण माझ्या तब्येतीची सुद्धा काळजी आहे त्यांना. मग त्या तब्येतीची एक वेळ अशी येईल, तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, पण असं काही करू नये त्यांनी, त्यांनी करू नये जेणेकरून त्यांच्या तब्येतीला शेवटचा धोका असेल. आणि म्हणून सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी म्हणा, किंबहुना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा, मी आज त्यांना म्हणणार नाही की पाणी घ्या. अनेक लोकांनी मला इथं येताना सांगितलं की राजे तुम्ही सांगा, तुमचा शब्द पाळतील.
हे सरकार बसलेलंच हे गुंडाळून टाकायला हे आंदोलन. अनेक लोकांची इच्छा नव्हती की हे आंदोलन व्हावं, पण त्यांनी निर्णय घेतला. ही शेवटचा लढा आहे. पण शेवटचा लढा असताना सुद्धा त्यांच्या सगळ्या सवंगडी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. मलाही रिपोर्ट देत जावं, काय ऐकलं नाही तर मला सांगा शेवटच्या टप्प्यात की एकदमच ते बेताची परिस्थिती निर्माण जर झाली तर ते आपल्याला परवडणार नाहीये. म्हणजे मी इकडं म्हणतो पाणी पिऊ नका, सगळ्यांना लावू नका, पण एक एक वेळ अशी येईल की की तिथं घ्यावं लागतंच. त्यावेळी निश्चित संभाजी छत्रपतींना बोलवा, कुठंही असेल मी तिथं त्या मिनिटाला मी इथं परत आंतरवाली सराटीला परत येईन एवढं मी तुम्हाला सांगतो.
राजे, एक आंदोलन उभं राहिलेलं आहे. मनोज जरांगेचं आंदोलन सुरू झालं की ओबीसीचं आंदोलन उभं आहे. आता सुद्धा त्या पद्धतीचं आंदोलन करणार आहे.
हे बघा, स्पष्ट मला सांगायचंय की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यावेळी सगळ्या घटकातल्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ज्यावेळी आरक्षण दिलं त्यांनी काही नुसतं मराठ्यांसाठी दिलं नाही, सगळ्यांना, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी आणि मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. आज मला सांगा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना लिहून दिलेली आहे आणि घटनात्मक पद्धतीने जर कोण आंदोलन करत असेल तर ते काही चुकीचं नाहीये. न्यायालय ठरवल की हे आंदोलन बरोबर आहे का, यांच्या मागण्या बरोबर किंवा मागण्या सरकारने मंजूर केल्या तर चुकीच्या ते बरोबर, न्यायालय ठरवल. पण आंदोलन करणं तो हक्क असते, सगळ्या समाजाचा हक्क असतो. आज मराठ्यांचं जर manoj jarange Patil करत आणि हो धनगर समाज, धनगर समाजाचे करू शकतात, ओबीसी ओबीसी करू शकतात, पण घटनात्मक आंदोलनाला विरोध करणं म्हणजे म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला न्याय दिला म्हणजे मला सगळ्यांना घेऊन जायचंय, पण हे सगळं करत असताना manoj jarange पाटलांच्या मी आंदोलन करू नये, हे आंदोलन होऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या हक्काचा न्याय, न्यायाचा हक्क आहे ना, तुम्ही लढा द्या ना तुम्ही. पण अशा पद्धतीने ह्यांनी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे इथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला ह्या गोष्टी शोभत नाही, हा सुसंस्कृतपणा नाहीये. तुम्ही आंदोलन करायला पाहिजे, तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे, पण दुसऱ्यांनी करायचंच नाही, दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाहीयेत. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाहीये की दुसऱ्या समाजावर अन्याय करायला पाहिजे.
विरोधी पक्षाची काही
नाही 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 हे जे मला म्हणून आज येण्याचं सुद्धा मला एक कारण आहे, मला आज येण्याचं सुद्धा एक कारण आहे की मी ज्या दोन दिवस या गोष्टी जे ऐकायला लागले, मारहाण व्हायला लागलेली आहे, रस्ते अडवा लागले आहेत, हे काय बरोबर नाही ना. म्हणजे जसं जसं मी म्हटलं, घटनात्मक दृष्टिकोनात सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना, सगळ्या समाजाच्या लोकांना अधिकार आहे, पण कोणती करत असेल म्हणून त्याला अडवा यायचं हा, हे काय ही आपली परंपरा नाही. तुम्ही करा आंदोलन, वेगळीकडे करा, हक्काने मागा तुम्हाला जे पाहिजे ते. पण ह्या माणसाने मन-, manoj jarange पाटलांनीच किंवा आणि दुसऱ्या ठिकाणी आणि कोणा त्यांनी आंदोलन करायचंच नाही, हे बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या मागण्यात ना, आमच्या ह्या ह्या मागण्या करा आंदोलन, करणं काही चुकीचं नाही. तशी तसं आपल्याला संविधानात तो ह-, अ, अधिकार दिलेला आहे.
विरोधी पक्षाला पण तुम्ही आता बोललात की त्यांची जबाबदारी आहे, पण शरद पवारांनी आज पाठिंबा देऊन टाकलेला आहे जरांगे यांच्या आंदोलनाला, मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, परंतु इतर समाजाला न दुखवता आंदोलन हे
नाही नाही, म्हणूनच माझं हेच म्हणणं आहे, अनेक मार्ग आहेत, त्यातनं मार्ग निघू शकतात. म्हणून ते एकदा विधानसभाच्या पटलावर होऊन जाऊन एकदा कशा पद्धतीने हे आरक्षण देता येते आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होऊ शकतात, त्यांची मागणी एकदम रास्त आहे. नुसतं पाठिंबा देणं इथं या आणि सांग कसं देणार आहे,
एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे राजे, आता विधानसभा आहे, प्रत्येक पक्ष manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा किती फायदा होईल, किती नुकसान होईल याचे गणित याचे सर्वे सुरू केलेले आहे, परंतु सिच्युएशन पुढे बघायला.
बरोबर आहे. पण मी, मी एकमेव आहे, मी एकमेव व्यक्ती आहे जे मी manoj jarange पाटलांना सांगितलं आता पाडायचं बोलू नका तुम्ही, आता निवडून कसं आणायचं हे बघा. नाही नाही, टाळ्या नाही वाजवत, टाळ्या वाजवत. हा, नाही, निवडून कसं आणायचं बघा म्हटलं. हा, आणि मी ह्या शब्दात सांगितलं तुम्ही आमच्यावर नाही आला तरी चालेल, पण ह्यावेळी तुम्ही यायलाच पाहिजे. हे जर हे सत्ताधारी लोक आणि विरोधी पक्षाचे लोक तुमची जर दखल घेत नसतील तर तुम्ही यायला पाहिजे सत्तेत म्हटलं. उभा करा तुम्ही आमच्या बरोबर या, आमच्यावर नाही यायचं येऊ नका, स्वतंत्र स्वतंत्र उभा करा, पण सत्तेत यायला पाहिजे. काय चुकीचं नाही, त्याशिवाय प्रश्न सुटणारच नाही. हे बरोबर हे नाही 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 हे म्हणजे ही तब्येत एवढी खालावली आहे ते मला बघवत नाही ते. आणि आज सुद्धा मी कुठल्या राजकीय राजकारणासाठी आलो नाहीये, मी पूर्णपणे प्रामाणिकपणाने तब्येत खालावली आहे, एक गरीब मराठ्यांसाठी न्यायाची भूमिका देण्यासाठी लढा उभा करतो. उद्या काय झालं तर कोण, कोण म्हणजे किती जबाब, कोण, कोण जबाबदार असणार आहे? माझं मन काल बेचैन झालं होतं, मी उद्या काय गडबड झाली तर संभाजी छत्रपती पोहोचलाच नाही तिथं.
राज्य सरकारने काही म्हणजे सरकारच्या हालचाली चालू आहेत, त्याच्या संदर्भात तुम्हाला काही म्हणजे
नाही, मला काही कल्पना नाही, तर मी काय सरकारमधला माणूस नाही, हा? म्हणून मला काही कल्पना नाही. नुसतं एवढंच कारण आता इथं मला लक्षात आलं की कॅबिनेट आज आहे, एवढंच मला कानावर कोणीतरी घातलं.
विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची अद्याप भूमिका काही स्पष्ट झालेली दिसत नाही. हे कसं जाईल, हे सार्वजनिकरित्या जाहीर व्हावं असं काही आव्हान?
नाही नाही, म्हणूनच मी सांगितलं ते स्पष्ट होण्यासाठी एकच जागा आहे आणि ते सुद्धा manoj jarange पाटलांची मागणी आहे, ते म्हणजे विधानसभेच्या पटलावर ही चर्चा होणं गरजेचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, सगळ्यांनी मिळून manoj jarange पाटलांचा कोणी गेम करू नये, कोणी फसू नये. आणि त्याला एकच मार्ग आहे, तुम्ही बोलवा. तुम्हाला आज कॅबिनेटमध्ये निर्णय घेता येत नाही ना, तुमचं आणि काही म्हणणं आहे ना, माझं तुझं करत बसताय, घ्या ना तुम्ही विधानसभेच्या पटलावर येऊन सांगा, भूमिका स्पष्ट करा.
राजे, मराठा समाज, ओबीसी समाज एक आमने सामने ठाकलेला आहे. या प्रकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्यावर झेंडा होता, तो झेंडा फाडला गेला, घातला गेला. छत्रपतींच्या दोन्ही समाजाच्या ओढाताणीमध्ये तो फाडला गेला. काय मानसिकता आहे?
नाही, माझी सगळ्यांना सूचना आहे की जो जे मला माहित नव्हतं, म्हणजे तुम्ही बोलून दाखवलं की जो झेंडा काहीतरी फाटला गेला किंवा काढला गेला, शिवाजी महाराज हे सर्वांचे, शिवाजी महाराज हे अठरा पगड जात बाला बारा बलुतेदारांचे, आणि म्हणून स्वराज्य स्थापन करत असताना सगळ्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलंय. पण आपला अधिकार जो असतो संविधानिक, जर एका समाजाने जर मागणी केली तर काही चुकीचं नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतराला खामगावमध्ये विदर्भामध्ये मराठा परिषद होती, शाहू महाराज तिथे गेलेले आहेत. म्हणजे बहुजन समाजाला न्याय देऊन सुद्धा आपल्या समाजासाठी या नवीन पिढीला, नवीन युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी खामगावमध्ये विदर्भाला गेले. मराठा शिक्षण परिषद, शिक्षण परिषद मराठा परिषद होती ती.
जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर प्रति आंदोलन सुरू होत आहे.